HT News India, सच के साथ।
ओला दुष्काळ राष्ट्रीय आपत्ती जाहीर करावी, काँग्रेसचा सरकारला इशारा. सध्या शेतकऱ्यांवर अस्मानी आणि सुलतानी असे दुहेरी संकट कोसळले असून अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मात्र सरकारकडून जाहीर करण्यात आलेली मदत अत्यंत तुटपुंजी असल्याची टीका वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीकडून करण्यात आली. 14,000 कोटींची तरतूद कुंभमेळ्यासाठी करणारे सरकार शेतकऱ्यांसाठी केवळ 2200 कोटींची मदत जाहीर करते. हा अन्यायकारक आणि असंवेदनशील निर्णय असल्याचे काँग्रेसने म्हटले आहे. या संदर्भात जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या नेतृत्वात निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून शेतकऱ्यांसाठी ठोस मागण्या करण्यात आल्या. त्यात शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान, अतिवृष्टीमुळे जमीन वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना विशेष मदत, ई पीक नोंदणी नसतानाही पंचनाम्यावर मदत, शेतकऱ्यांच्या पाल्यांचे शैक्षणिक शुल्क माफी, तूर, कापूस व सोयाबीन उत्पादकांना हमीभावाचा फरक, भाजीपाला व फळबाग शेतकऱ्यांना विशेष अनुदान, कृषी पंपावरील सोलरची सक्ती हटविणे आणि सरसकट कर्जमाफी अशा मागण्या समाविष्ट आहेत. काँग्रेसने स्पष्ट इशारा दिला आहे की जर या मागण्या तातडीने मान्य झाल्या नाहीत तर जिल्हा काँग्रेस तीव्र आंदोलन उभारणार आहे. या आंदोलनाच्या इशाऱ्याच्या प्रसंगी डॉक्टर अभ्युदय मेघे, सुधीर पांगुळ, बाळाभाऊ माऊसकर, सुनील कोल्हे, सागर सबाणे, भारत फोंगाडे, संजय डोंगरे, संदीप महाकाळ यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. HT News bureau report, Wardha.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।